नमस्कार, आज आपण हरभऱ्याच्या वाळलेल्या पानाची पातळ भाजी बनवणार आहोत. ही भाजी बनवायला खूप सोपे आणि अगदी कमी साहित्यात झटपट तयार होते. खाण्यासाठी तितकीच चविष्ट लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी हरभऱ्याची वाळलेली भाजी घेतली आहे. आता ह्या भाजीला असं बारीक करून घ्यायचंय. यामध्ये आता दोन चमचे बेसन पीठ घालायचंय आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचंय. आता इथे मी बेसन पीठ भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतले. या भाजीसाठी आता एक वाटण तयार करायचंय. मिक्सरच्या बाउलमध्ये आठ ते दहा हिरव्या मिरच्या घालायचे. तर तिखट तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या टाकायचे. आता झाकण लावून मिक्सरला बारीक वाटण तयार करायचे. इथे मी बारीक वाटण तयार करून घेतले. आता भाजीसाठी कढईमध्ये तेल घालायचे. तर या भाजीला खूप जास्त तेल लागत नाही. इथे मी एक ते दीड चमचा तेल टाकून घेतले. आता तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी, एक चमचा जिरे घालायचे. जिरे मोहरी तडतडली की मिक्सरमध्ये तयार केलेलं हिरवी मिरची आणि लसणाचं वाटण टाकायचे. आता हे वाटण तेलामध्ये परतून घ्यायचे. तर गॅस बारीकच ठेवायचा आहे. तर या भाजीमध्ये लसण थोडासा जास्त घालायचा, म्हणजे चव छान लागते. इथे वाटण मी दोन ते तीन मिनटं परतून घेतले. यामध्येच आता अर्धा चमचा हळद घालायचे. त्यानंतर एक छोटी वाटी मुगाची डाळ घालायची. आता डाळीला मिक्स करून परतून घ्यायचे. तर तुम्हाला डाळ आवडत नसेल तर तुम्ही नाही घातली तरी चालेल, पण थोडीशी डाळ घालून पहा, ही भाजी चवीला खूप छान लागते. आता इथे डाळ मी एक मिनटं परतून घेतले. यामध्ये आता पाणी घालायचे. तर भाजी तुम्ही किती जणांसाठी बनवत आहे त्या अंदाजाने पाणी टाकायचे. तर इथे मी दीड ग्लास पाणी घेतले. आता चवीनुसार मीठ टाकायचे. तीन ते चार चमचे जाडसर शेंगदाण्याचं कूट घालायचे आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचे. आता व्यवस्थित मिक्स करून घेतले. गॅस मोठा करून पाण्याला उकळी येऊ द्यायचे. आता इथे बघा पाण्याला देखील छान उकळी आले. यामध्ये आता भाजी घालायचे. तर एका हाताने भाजी टाकायची आणि दुसऱ्या हाताने चमच्याने याला मिक्स करून घ्यायचे, म्हणजे पिठाच्या गाठी होणार नाहीत. आता इथे मी थोडं थोडं करून सगळी भाजी टाकून घेतले. चमच्याने या भाजीला दोन ते तीन मिनिटं मिक्स करून घ्यायचे. आता इथे भाजीला मी दोन ते तीन मिनिटं व्यवस्थित हलवून घेतले. गॅस बारीक करून दहा ते बारा मिनिटं भाजी शिजवून घ्यायची. इथे मी बारीक गॅसवर दहा मिनिटं भाजी शिजवून घेतले. तर बघू शकता बेसन पीठ घातल्यामुळे भाजी व्यवस्थित मिळून आली आहे. आता यापेक्षा भाजी खूप जास्त घट्ट करायची नाही, अशी थोडीशी पातळ ठेवायची, म्हणजे भाकरीसोबत चुरून खायला छान लागते. भाजी आणखी थोडीशी थंड झाली की घट्ट होते.
तर दररोज तीच ती भाजी खाऊन कंटाळा आला असेल आणि दररोज भाजीला काय बनवायचं हे जर सुचत नसेल तर अशावेळी ही हरभऱ्याची भाजी तुम्ही अगदी झटपट बनवू शकता. कमी मसाल्यामध्ये पटकन तयार होते. इथे आपली मस्त हरभऱ्याची पातळ भाजी तयार झाली आहे. तर सोबत मी ज्वारीची भाकर देखील ठेवली आहे आणि तोंडी लावण्यासाठी कांदा आणि सध्या कैरीचं सीझन चालू आहे त्यामुळे कैरी देखील ठेवली.
तर तयार झाला आपला मस्त दुपारच्या जेवणासाठी गावरान बेत. तर या पद्धतीने तुम्ही हरभऱ्याची भाजी करी करून पहा आणि कशी झाली हे देखील मला खाली कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.